भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढी उभारण्यामागील कारण आहे तरी काय, हे आपण आज जाणून घेऊया. गुढी म्हणजे उंच बांबूची काठी, त्यावर रेशमी वस्त्र, कडुलिंबाचे डहाळे, आंब्याची पाने, सुगंधी फुलांचा हार आणि साखरेच्या गाठी बांधून त्याच्यावर गडू बसवून गुढी साकारली जाते. ही गुढी स्नेहाचे, मांगल्याचे आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. ती विजयाचा संदेशही देत असते. असं म्हणतात की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू श्रीरामाने वालीचा वध केला होता. त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केलं होतं. श्रीरामाने वालीच्या रूपात आसुरी शक्तींचा नाश केला होता आणि विजय उत्सुक म्हणून गुढी सूचक आहे. या व्यतिरिक्त ब्रह्मदेवाने याच शुभ मुहूर्तावर सृष्टी निर्माण केली, तर मत्स्य रूप धारण करून भगवान विष्णूंनी शंकासुराचा वध केला होता आणि त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच आहे. अजूनही एक कारण म्हणजे श्री शालिवाहन राजाने चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून शकेगणनेला सुरुवात केली. मातीचे सैन्य तयार केले. सहा हजार मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यावर पाणी शिंपडून प्राण फुंकले. सैन्याच्या मदतीने याच दिवशी शकांचा पराभव केला गेला. या विजया प्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होतं आणि नवीन वर्षाची सुरुवात होते. तसेच महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राकडून प्राप्त कळकाची काठी जमिनीत रोवून त्याची पूजा केली. नववर्ष प्रारंभीच्या या दिवशी परंपरेचा आदर म्हणून अन्य राजेही काठीला नवे वस्त्र घालून शृंगार करून पूजा करू लागले. असे म्हणतात की याच दिवशी श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून अयोध्येत प्रवेश केला होता. तेव्हापासून विजय, धैर्य, त्याग, आनंद, आरोग्यदायी असे सूचित करणारा हा सण साजरा केला जातो. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. राम रावणाचा पराभव करून अयोध्येत परत आले तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. महाराष्ट्रात हा गुढीपाडवा असला तरी भारतात इतर ठिकाणी त्याला अनेक नावे आहेत. पाडवा, पाडवो, युगादी, उगादी अशा वेगवेगळ्या नावाने गुढीपाडव्याला संबोधलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी गुढीपाडवा हा सण साजरा करण्यास सुरुवात केली. गुढी उभारण्याची प्रथा ही शिवरायांची संकल्पना होती. गुढीपाडव्याच्या दिवशी एखादी नवीन वस्तू घरी विकत घेतली तर घरात समृद्धी आणि भरभराट होते असं म्हणतात. मैत्रिणींनो, माझ्या परिवारातर्फे तसेच माझ्या चॅनलतर्फे गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा गुढीपाडवा तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती घेऊन येऊन दे हीच महाराजांचरणी प्रार्थना. धन्यवाद मैत्रिणींनो.